नमस्कार मी सुरेख हराड अहमदनगर बिझनेस करते मी खूप सारे रिझल्ट घेतले पण एक आपला युनिक चांगला रिझल्ट आलेला आहे जबरदस्त एकदम की त्यांच्या पिशीवर गाठी होत्या त्याच्यासाठी आपण प्रोडक्ट दिले होते त्यांनाच विचारू आपण की तुम्हाला कसा काय रिझल्ट आलाय म्हणून नमस्ते मॅडम नमस्कार तुमचं नाव माझं नाव ज्योती अनिल पंडित राहणार निकती जिल्हा अहमदनगर आमच्या तुमचं तुम्हाला काय प्रॉब्लेम तुम् होते मला म्हणजे हार्मोसिन्स बॅलन्सचा त्रास होता म्हणजे पाण्याचे गाठी होता मला डॉक्टरनी सांगितलेल्या त्या म्हणल्या का तुमचं माझं पहिले पण दोन हजार बावीस ला ऑपरेशन झालेलं होतं तरी पण त्यानंतर पण मला दोन वर्षानंतर परत हा त्रास व्हायला लागला मग मॅडम म्हटलं का गा या गाठी जर परत आजू जास्त वाढल्या तर परत ऑपरेशन करून काढावं लागते तर मग मी ते घरी आल्यावर हे सनेच प्रोडक्टचं ऐकलं होतं त्याच्यामुळे मग मी माहिती घेतली आणि ते औषध मी ते घेतले तीन महिने आयुर्वेदीचे तर मला माझा रिपोर्ट एकदम क्लिअर आहे मग आता तुम्हाला कसं प्रोडक्ट घेऊन वाटत चांगला वाटत म्हणजे माझा मी जेव्हा सोनोग्राफीला गेले तेव्हा मला नाही का म्हणजे सोनोग्राफीच्या वेळेस मला वाटत होतं का मी औषध घेऊन पण मला काही उपयोग होतो का नाही एवढे पैसे आपण घातले पण मग काही नाही सोनोग्राफी केल्यानंतर मला पैशाचा काही शिन भाग चा आलं नाही मला एवढं नॉर्मल नॉर्मल रिपोर्ट आले उलट मला डॉक्टर म्हटले का तुमचे पोटाचे काही हे सगळे म्हणजे स्वच्छ झाले म्हणजे आपण त्यांना आकाई सोना नारी प्रिया आणि नीम टॅबलेट परत सिबोक्सॉन टॅबलेट आणि मोरिंगा टॅबलेट परत नारी सत्व टॅबलेट आणि हे पुनर्नवाळ हे असे प्रोडक्ट आपण दिले होते त्यांना तर खूप जबरदस्त चांगला रिझल्ट आलेला आहे आणि तुम्हाला तुम्ही हे प्रोडक्ट घेऊन कसं म्हणजे तुम्हाला असं तुम्ही असं हे प्रोडक्ट तुम्हाला छान वाटले तुम्हाला चांगला रिझल्ट आला तर तुम्हाला काय वाटतं लोकांनी घ्यायला पाहिजे का जरूर घ्यायला पाहिजे लोकांनी हे प्रोडक्ट एकदम कारण आयुदिक याच्या पण काही साईड इफेक्ट अजिबात नाहीये लोकांनी हे जरूर घ्यायला पाहिजे औषध माझं तरी म्हणजे बघा तुम्ही आता असा इतका छान रिझल्ट आलेला आहे हे असं छान रिझल्ट आल्यामुळे ह्या पण खुश आहेत तसं तुम्ही हे जरूरच घ्यायला पाहिजे माझं मते बघा या मॅडम पण खुश आहेत सरीचे प्रोडक्ट घेऊन या आणि हो तुम्ही पण खुश होताल कारण तुमचा तुम्हाला पण काही प्रॉब्लेम जर असला तर तुम्हाला या नंबरवर तुम्ही मला फोन करू शकता नंबर आहे माझा ऐंशी शंभर पन्नास सहाशे बासष्ट No, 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 no.